दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik मुंबई आग्रा महामार्गावर आज सकाळी एक दुर्दैवी अपघाताची घटना घडली. सकाळी सुमारे 11 वाजून 50 मिनिटांच्या सुमारास आठव्या मैलाजवळ मुंबईकडून नाशिककडे जात असलेली मोटरसायकल खड्ड्यात जाऊन पडल्याने मोटरसायकल चालकास गंभीर दुखापत झाले. या अपघातात मोटरसायकल चालकाच्या तोंडाला तसेच हातपायाला गंभीर मार लागला. त्याला त्वरित जवळच्या जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य संस्थानच्या मोफत अँब्युलन्सने जखमींना गोंदे फाटा येथून Nashik सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. या अपघातातील वाहनांचे नोंदणी क्रमांक आहे MH 15 GS 1924. अपघाताचे प्राथमिक कारण म्हणजे मुंबईकडून नाशिककडे जात असताना रस्त्यावरील खड्ड्यात ही मोटरसायकल अचानक पडली आणि हा अपघात झाला. यात अपघातातील जखमींची माहिती अशी आहे की लखन काशीनाथ लहानगे, वय 46 वर्ष, राहणार लहानगेवाडी, त्यांना तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले. या घटनेवर चालक निवृत्ती गुंड यांनी त्वरित लक्ष दिले आणि आवश्यक ती मदत केली. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.